नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील तिसरी कथा आज आपण पाहणार आहोत. त्या कथेचे नाव आहे कावळा. अशा छान छान कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपली अनमोल अशी मते व मला काही सूचना करायच्या असतील तर त्या देखील मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. 2 दिवस बंद असलेली काका देसाईच्या वाडीतील चूल आज पेटली होती. शेजार पाजारच्या बायकांनी स्वयंपाकघर भरून गेलं होतं. लांबचे पै पाहुणे सकाळपासून येत होते. भावकीतले लोकही सारे गोळा झाले होते. निम्मं गाव वाड्याकडं लोटलं होतं. वाडा माणसांनी भरून गेला होता. कोण सोप्यात अंथरलेल्या जाजमावर बसलं होतं, कोण चौकात टेकलं होतं. बसल्या जागी सरी गप्प बसून होती. क्वचित खालच्या आवाजातनं बोलणं ऐकू येत होतं. स्वयंपाकघरात मात्र त्रापादा उडाली होती आणि अंगभर विभूतीचे पट्टे दिसणारे स्वामी घाईनं आत बाहेर करीत होते. दुपारचे 12 वाजले तसे खाली मान घालून बसलेले काका मान वर करून स्वामींना म्हणाले, इष्टत बसल्यात. धोत्र्याच्या सोग्यातील फुलं एका ताटात ओतीत स्वामी बोलले, झालंच आता, होत आले. बसल्या जागी मंडळींनी हालचाल केली. कोणी मुडपलेला पाय वर केला, कोणी मान वर करून पाठीला ताण दिला. अंग सलाम करून मंडळी पुन्हा वाट बघत बसली. 12 वाजून गेले तरी आतनं आवरेना तसं काका उठले. सोप्यातनं स्वयंपाकघराच्या तोंडाशी गेले. ते न बोलताच त्यांची सूनबाई दाराशी आली आणि हळू आवाजात म्हणाली, झालंच, निघायचं आता. काही न बोलता ते माघारी वळले आणि त्यांची पावलं अडखळली. ते थोडा वेळ विचार करीत उभे राहिले. सूनबाई अजून दाराशीच उभी होती. खाली भुईवर नजर खिळून काका म्हणाले, काय करायचे अजून? नाही, सारं आवडतं ते तयार केलं या. आणि हे बघा. काय? आजारपणात तिला कोको आवडत होता, सारखा कोकोच करून द्या म्हणायची. होय, बरी आठवण केलीसा. होय, तेवढा तिचा आवडता पदार्थ करून घ्या. सुनबाई आत वळली आणि काका तिथंच घुटमळत राहिले. स्वामी घाईनं बाहेर आले आणि बसलेल्या मंडळींना म्हणाले, झालं, चला निघायचं आता. लोक उठले, हळूहळू बाहेर पडू लागले. काका पुन्हा स्वयंपाकघराच्या दाराशी गेले. इस्त्रीवरच्या सगळ्याच पदार्थांचे निरीक्षण स्वतःच्या डोळ्यांनी करून ते म्हणाले, सुनबाई, द्रोणात कोको घेतला ते बरं झालं.
बाकीचं सांडगं पापड बी घेतलं ते खरंय. अंगावरचा पदर सावरून काळजीच्या सुरात तिनं विचारलं, काय आणि राहिलंय व्हय? माईनं मुळ्याचं लोणचं कुठं दिसत नाही ते? अगं बाई होय की, असं म्हणून गडबडीनं ती आत गेली आणि घाईघाईनं लोणचं घेऊन बाहेर आली. माईनं मुळ्याचं लोणचं पाहून काका म्हणाले, मैन मुळ्याच्या लोणच्याची तिला लय आगत. आणि काय राहिलं नाही नवं? आता आणि काय राहिलं? असं म्हणून ते वळले आणि त्यांच्या आज्ञेची वाट पाहत असलेल्या स्वामींना ते म्हणाले, चला निघायचं आता. होय निघूयाच की, असं म्हणून त्यांनी सारं साहित्य हातात घेतलं आणि ते बाहेर पडले. स्वामी तयार होऊन बाहेर आले. पै पाहुणे भाऊबंद सारे रस्त्याला चालू लागले. चौकात आलेले काका पुन्हा माघारी वळले आणि स्वयंपाकघराकडं तोंड करून म्हणाले, आता इनाकारणी घोळ घालत बसू नका, चला बाहेर पडा बघू. कोणीतरी तोंड पसरलं होतं ते बंद झालं आणि काकांनी पुन्हा तकादा लावला, चला आटपा बघू, आवरा आवरा लवकर. बायका मंडळींची आवरावर सुरू झाली तशी सुनबाई पुढे येऊन म्हणाली, आमचं आवरलं खरं, ते अजून बसल्यात नव्हं? काका जोता चढून वर आले आणि गुडघ्यात मान घालून बसलेल्या आपल्या पोराला म्हणाले, गणा, ए गणा, उठ की र, अरे स्वामी बाहेर पडलं नव्हं? काकांच्या बोलण्यासरशी गणाला हुंदका फुटला आणि मान वर करीन तो म्हणाला, आप्पा कशी माती सावडायची? डोळ्याला धोतराचा सोगा लावून काका म्हणाले, गणा उठ बाबा, लहान पोरागत असं का रं? तरणा ताठा गडी तू, तू मला आधार द्यायचा का मी तुला? हुंदक्यांनी दाटलेला गणा बोलला, आप्पा अजून अक्का आली नाही, आपण कसं जायचं? तार करून बी आली नाही, लांबचा मुलूक, काय घोटाळा झाला कुणास दखल. तिची वाट बघायची नाही? त्याच्या काखेला हात घालून काका म्हणाले, उठ खुळ्या, उठ खुळ्या, तिची याची येळ मरली आता, तिच्या नशिबात नाही त्याला काय करायचं? उठून उभा राहत गणा बोलला, तार मिळाली नसल का गाडी गावली नसल, आता काय कळाय मार्ग नाही. असं म्हणत काका म्हणाले, चल बघू, चूळ भरून बाहेर पड. जड मनानं गणा उठून आत गेला. चूळ भरून तो बाहेर आला. बायकांचा घोळ काही स्वयंपाकघरातून बाहेर पडला. सगळे न बोलता खिन्न मनानं चालू लागले. खालमानानं लोक मळ्याच्या वाटेला लागले आणि मुंगीसारखी एक लांबच लांब रांग पांदीला दिसू लागली. सगळे सगळे सोयरे गोळा झाले होते. काकांची एकुलती एक लेक तेवढी मागं राहिली होती. चालत चालत काका थांबले आणि पोराच्या खांद्यावर भार टाकून चालू लागले. दुपारचे 12 वाजून गेले. उन्हाचा ताव वाढला होता. अनवाणी पायांना चटके बसत होते. लोक झपाट्यानं चालले होते.
माळ आला तसे लोक थांबले. घोळक्याच्या घोळक्यानं उभे राहिले. मागं राहिलेल्या बायकाही आल्या. शे-पन्नास माणूस मळ्यात गोळा झालं. सारा गोळा झाले होते तसे स्वामी गोरीजवळ गेले. काकाही पोराला घेऊन पुढे झाले. जवळची आप्त माणसं शेजारी उभी होती. स्वामींनी विधिपूर्वक पूजा केली आणि मागे वळून ते काकांना म्हणाले, फुलं वाहून नमस्कार करा. काका पुढं गेले. थरथरत्या हाताने त्यांनी फुल वाहिलं आणि हुंदका गिळून ते बोलले, सौभाग्य मरड आलं, तुझं सोनं झालं. मला मागं ठेवून तू पुढं गेलीस. काय काळजी करू नको आता. कावळ्यांची कावकाव ऐकून त्यांनी एकवार वर पाहिलं. जवळच्या झाडावर 10-15 कावळे गोळा झाले होते. समाधानानं त्यांच्याकडे बघून ते म्हणाले, काय झटक्यानं आलाय सर? काका मागं वळले आणि पोराला म्हणाले, जा पाया पड आणि सांग कशाची काळजी करू नको म्हणून. गणा पुढं गेला आणि एकाएकी कोलमडून खाली पडला. आई गेलीस तू असं म्हणून खालची माती चाचपू लागला. तसे सगळ्यांचे डोळे पाण्याने भरून आले. बायकांनी पदर डोळ्याला लावला आणि माणसं धोत्राचा सोक डोळ्याला लावून उभी राहिली. गदगदून गेलेले काका धीर धरून पुढे गेले. गण्याच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाले, असं करू नये बाबा. ते बघितलंस कावळं कसं कावकाव करायला लागल्यात. काय तिची आशा कशात अडकली नाही. इतर आप्त मंडळी पुढे आली आणि आपापल्या परीनं समजावून सांगू लागली. गणा भानावर आला. उजव्या हातानं त्यानं फूल वाहिलं. आडव्या पडलेल्या उतकाड्या त्यानं सरळ रोवल्या आणि दोन्ही हात जोडून तो गलबल्या स्वरानं म्हणाला, काय कशाची काळजी करू नको. तुझ्या नातवाला तो शिकल तितकं शिकवीन. पोरीला चांगलं घराणं बघून देईन. गणा मागे आला. काकाजवळ जाऊन खाली मान घालून बसला. इतर सारे नातेवाईक पाया पडून बाजूला झाले. कावळे बुजू नयेत म्हणून सारे लांब जाऊन बसले. कावळे शिवायची वाट बघत राहिले. 10-15 तिथं 20-25 कावळे झाडावर जमा झाले. थव्याने ते गिरक्या घेत राहिले. कावकाव करून त्यांनी रान उठवलं. लांबच्या लांब झाडावर कावळे भराभर गोळा झाले. गोरीजवळच झाड कावळ्यांनी भरून गेलं. कावकाव करून त्यांनी सारं रान दणाणून सोडलं. आता हा हा म्हणता कावळा पिंडाला शिवणार असं वाटू लागलं. साऱ्या माणसांचं लक्ष तिकडेच लागून राहिलं. लोक वर मान करून बघू लागले. डोक्यावर विमानं फिरावीत तसे कावळे आकाशात फिरू लागले. कळपाकळपानं झडप घेऊन खाली येणारे कावळे पिंडापर्यंत येऊन पुन्हा वर जाऊ लागले. घटका दोन घटका हाच खेळ सुरू झाला तसं काकांच्या तोंडचं पाणी पळालं.
गणा बैचेन होऊन गेला. इतर मंडळी आश्चर्यचकित होऊन गेली. गोरीकडं बघत बसलेल्या काकाला एक जण म्हणाला, काय बघत बसलायस? खुळं तर नाहीसा? आस अडकली नव्हं म्हातारीची? म्हातारीची आस मागं रेंगाळली हे काकांना कळेना झालं. चिंतागती होऊन काका खाली मान घालून बसले. एवढ्यात कावळा आला आला असं कोणीतरी म्हणालं. काय गंमत हाय, रानात भाकरी खायला बसलो तर पुढ्यातली भाकरी पळवून नेत्यात आणि आता कसं कोडं पडलंय बघा की त्यासनी. 50-50 कावळे गोळा झाले होते. पिंडाभोवती घेऱ्या घालत होते. पण त्यातला एकही कावळा पिंडाला शिवायला धजत नव्हता. गोरीवरचं अन्न तसंच उघड्यावर पडलं होतं. आशेनं गोळा झालेले कावळे नुसते कावकाव करीत फिरत होते. जीव न राहून खाली झडप घेत होते आणि पुन्हा वर लांबत जात होते. काकांना उठवत कोणीतरी म्हणालं, जावा, तिचा जीव लेकीत अडकलाय. जीवमान हाय तोवर काय कमी करणार नाही तिला असं म्हणून सांगा जावा. काका उठले. गणालाही बरोबर घेऊन गोरीजवळ गेले. हात जोडून खाली वाकले आणि म्हणाले, बाई, जशी तुझी लेक तशी ती माझी बी लेक हाय. माझ्या जीवामन असूस्तवर तिला अंतर देणार नाही. आता मोकळं कर बघू आम्हाला, का कोडं घातलंयस असं? काकांचं बोलणं झालं तसं गणाही खाली वाकला आणि हात जोडून म्हणाला, आई, मागं कोणची आशा ठेवू नको. दर दिवाळीला मी अक्काला बोलावून आणील. आई गेली असं तिला मी कधी वाटू देणार नाही. एवढ्यात कोणीतरी म्हणालं, लेक आली, तिची लेक आली. काकांची लेक पळत येताना लांबनं दिसत होती. तिच्या मागं तिचा 5-6 वर्षांचा मुलगाही पळत होता. ती ऊर बडवत धावत येऊ लागली. ती जवळ आली तशा बसलेल्या बायका उठून तिच्या समोर गेल्या. एकमेकीच्या गळ्यात पडून रडू लागल्या. वडीलधारी मंडळी दटावू लागली तसा आक्रोश बंद झाला. तोंडाला मिठी मारून लेक पुढं झाली आणि गोरीजवळ उभ्या राहून मोठ्यानं म्हणाले, मला तोंड बी नजरं पडलं नाही गं तुझं. माझी भेटगाठ न घेताच कशी गेलीस? कोणीतरी समजावून सांगू लागलं, कशी जाईल? तुझी वाट बघत थांबलीय नव्ह ती मगाधरणं. पाया पड आणि जीव मोकळा कर बघू तिचा. ती काकाकडे वळली आणि त्यांच्या खांद्यावर पडून म्हणाली, आप्पा, आई कुठं गेली हो माझी? कशी गेली मला सोडून? आता कुणाला आई म्हणू मी? काका धीर करून म्हणाले, गेली बाई आता तुझी आई. पर आता अवघड मानू नको. तुलाच ती पाहिजे होती आणि आम्हाला नको होती असं आहे का? पाया पड आणि तिची सुटका कर बघू. एवढ्यात हुंदका देऊन गणा म्हणाला, आई तुझी वाट बघत बसली ग अक्का.
गणा हुंदके देऊन रडू लागला तसे सगळे त्याच्याभोवती जमा झाले. त्याला घेऊन लांब गेले. पाया पडून लेकही बाजूला जाऊन बसली. काका मागं वळले. आवाजानं कावळे बुजू लागले म्हणून सगळे गप्प बसून राहिले. मागे राहिलेले लोकही आता आली होती. तिचा नातूही आला होता. आता एवढ्यात कावळा शिवेल असं वाटत होतं. घोळक्या घोळक्यानं लांब असलेले लोक कावळ्याकडं नजर लावून बसून राहिले. 5-10 कावळ्यांचा एक कळप झडप घेऊन खाली उतरला. गोरीपासून एका हातावर येऊन थांबला. लोकांच्या नजरा त्याच्यावर रोखून राहिल्या. टुकटुक मान हलवत कावळे तिथंच बसून राहिले. दोन्ही पाय पुढं मागं होऊ लागले. धीर धरून एखादा कावळा पुढं जाई आणि पुन्हा मागं उडून जाई. लोक श्वास रोखून बघत राहिले आणि खाली उतरलेले कावळे गोरीभोवती चकार मारून वर उडू लागले. झाडावरचे कावळे कावकाव करून ओरडू लागले. चिमुकली काळी विमानं डोक्यावर तरंगू लागली. त्यांचे ताफेच्या ताफे खाली येऊन वर जाऊ लागले. झडप घेऊन वर येणारे कावळे गोरीला घसटून जाऊ लागले. पर पिंडाला धक्का लागेना झाला. पावसाळी ढग भरून यावं तसं आकाश कावळ्यांनी भरून गेलं. कावकाव करून गिलका उठवला. पर कावळा काय शिवना झाला. दुपार टळून गेली. मातीला आलेले लोक कंटाळून गेले. कावळा शिवत नाही हे नक्की होऊन गेलं. सारे उपाय करून झाले. म्हातारीची आस कशात अडकली होती हे कुणालाच कळत नव्हतं. सारी नातीगोती गोळा झाली होती. लोक पाया पडून पडून येत होते. ज्याला जे सुचेल ते तो सांगत होता. कोणत्याही गोष्टीची आस मनात रेंगाळू नये म्हणून सुचतील त्या साऱ्या गोष्टी बोलून दाखवायचं शिल्लक राहिलं नव्हतं. म्हातारीला कोणत्या गोष्टीचं कोडं पडलं होतं हेच समजत नव्हतं. दिवस फिरल तशी कावळा शिवला नाही. अखेर स्वामींनी काडीचा कावळा करून तो पिंडाला लावला आणि लोक घरोघर परतले. देसाईंचा वाडा अधिकच उदास दिसू लागला. अवघडल्यागत मनानं लोक विचार करीत राहिले. कावळा शिवला नाही ही शंका मनातनं जाईना झाली. म्हातारी गेली पर मागं कोडं टाकून गेली. काकांना काही धड सुधरणा झालं. त्यांचं मन बैचेन होऊन गेलं. कोणासंग एक शब्द ते नीट बोलेना झालं. त्यांना हा चटकाच बसला. म्हातारीनं असं का केलं हे त्यांना कळेना झालं. तक्क्याला पाठ लावून जे काका बसले ते जागचे हालेना. धड तोंडानं काही बोलेना झाले. ही एक नवी काळजी उत्पन्न झाली आणि लोक त्यांच्या भोवतीने बसून राहिले. दिवस मावळला, कडूसं पडलं, दिवे लागण झाले. तरी काका तसेच बसून राहिले आणि काही बोलेना झाले. सगळ्यांना हा एक घोर लागून राहिला. रात्र झाली. काही मंडळी उठून गेली. मोजकी माणसं तेवढी बसून राहिली. घरातली काळजी वाढत चालली. तसा जुगळ्या काका खकरून दटावणी देत म्हणाला, काय म्हणायचं हे काका, ह्याला काय लय शानपण म्हणतात होय? असं करायला लागला तर मग ह्या पोरांनी कुणाकडं बघायचं? काय तोंड उघडून बोला की बघू.
वयस्कर जुगळ्या काकानं ख्यास मारली तसा थोडा परिणाम दिसून आला. अंगाची हालाहवाल करून काका नीट बसत म्हणाले, का असं झालं काय समजत नाही. जीवाला चटकाच बसला बघा. मागं आस ठेवून जायला काय कारण हो तिचं? एकुलती एक लेक ती चांगल्याच घराण्यात पडली. एकुलता एक मुलगा तो चांगला करता सवरता झाला. ह्या पोरासनी पोरं झाली, त्यांची तोंड बघितली बरं का? घरात कोणच्या गोष्टीचा तोटा आहे का? सावकारी, धान्यधुन्य, जमीन जुमला, पैसा अडका ह्या कोणत्या गोष्टीची कमतरता आहे का सांगा की आता. देसाई तोंड उघडून जे बोलायला लागले ते त्यांचं बोलणं संपेना झालं. बोलणं आटपायचं लक्षण दिसेना तशी जुगळ्या काकाने पुन्हा ख्यास मारली. काका, आता तोंड आवरून गप पडायचं बघा. कसं पडायचं? कसं म्हणजे तसंच गप पडून राहायचं. लय बी घोर बरा नव्हा. नव्ह, तिची आस कशात अडकावी हे सांगा की. सांगू? असं म्हणून जुगळ्या काकाने मान हलवत बघत राहिला. तशी बसलेली सारीच मंडळी जुगळ्या काकाच्या तोंडाकडं टक लावून बघत राहिली. लांब बसलेला जुगळ्या काका रांगत पुढं आला. खाली बघून काका देसाईच्या खांद्यावर थोपटत म्हणाला, माती सावडायला काय एवढं माणूस गोळा झालेलं बघितलं होतं का? निम्मं गाव मातीला आलं होतं. टेकू देत एक जण म्हणाला, तर हो, मांदळा माणूस आलतं. पुन्हा खांद्यावर हात थोपटत त्यानं विचारलं, का माणूस एवढं गोळा झालं होतं सांगा की. काका देसाई तोंडाकडे बघत राहिला आणि जुगळ्या काका म्हणाला, तुम्हाला काय त्यातलं माहीत आहे? म्हातारीनं गाव राखलं होतं, लोकांची येळसरी जाणत होती ती. आतल्या आतनं हे कुणाकुणाला आणि किती दिलंय ह्याचं काय दुम आहे का तुम्हाला? नवा प्रकाश काकांच्या डोळ्यात पडत होता. काका सावरून बसले. त्यांचा आवाज मोकळा झाला. मान वळवून त्यांनी मोठ्यानं हाक मारली, सुनबाई, जरा इकडे या बघू. सुनबाई येऊन दाराच्या तोंडाशी उभी राहिली. काकांनी एकवार त्यांच्याकडं नीट बघून घेतलं आणि विचारांची जुळणी मनाशी करीत खाली बघूनच त्यांनी विचारलं, तुमच्या सासूबाईचे देण्याघेण्याचे व्यवहार होते का? एकवार वर बघून पुन्हा सुनबाईनं मान खाली घातली आणि आतल्या आत एक गुटखा गिळला. काकांनी मान वळून बघितलं आणि बरोबर अंदाज बांधून प्रश्न टाकला, धान्याच्या थप्पीच्या थप्पी घरात आहेत, त्यातलं शेर अडीच शेर पायली कुणाला अडण्याला देत होती का ती? हळू आवाजात सून पुटपुटली, द्यायच्या कावा तरी. डोळे मिचकावून काका म्हणाले, हां, असं बोला. आणि हातवारे करून इतर मंडळींना सांगू लागले, आहो, आतल्या अंगानं जर असं देण्याघेण्याचे व्यवहार होत असतील तर आम्हाला कसं काय कळणार? जवळ येऊन बसलेला जुगळ्या काका पुन्हा रांगत रांगत लांब जात म्हणाला, बरोबर आहे. माझ्या कानी आलं होतं ते बोलून दावलं. कुणाकुणाकडं तरी पैसा अडका अडकलाय बघा.
काका एकाएकी तापले आणि सूनबाईकडे बघून मोठ्यानं म्हणाले, व्याजाचा एक पैसा बुडाला तर आमच्या जिव्हारी लागतो. कर्जासाठी वर्षानुवर्षं कोर्टात हेलपाटं घालतो आणि आमच्या मागं असं हे भगदाड पडलंय व्हय? आता कुणाला किती दिलंय हे तर तुम्हाला माहीत हाय का? सूनबाईनं नकारार्थी मान हलवली तसे काका गरजले. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशातली गत हाय म्हणायची. जावा आत जावा, काम झालं तुमचं. सून आत निघून गेली. काका विचार करत राहिले. जुगळ्या मान हलवत बसला. सारं वातावरण चमत्कारिक होऊन गेलं. कोणी खाकरेनासुद्धा झालं. विचार करीत बसलेले काका एकदम उसळून म्हणाले, कुणाला काय उचलून दिलं असल तर आता कळायला काय वाव हाय हो? आणि आपण कोण आणून देणार हाय? कोण आणून देतंय? असं म्हणून जुगळ्या काका बोलला, न सांगता सवरता म्हातारी गेली, तिची आस या धनात अडकलीय बघा. झटून व्यवहार केलेला सांगणार कशी? बोलायची चोरीच झाली होती तिची. धनावर आस ठेवून गेली आणि कसा कावळा शिवणार? काका घोर विचारात पडले. गोरगरिबांची नावं त्यांना आठवू लागली. आता कुणाला कसं विचारावं हेच त्यांना पटेना. काका विचार करीत बसले आणि मान हलवत बसलेला जुगळा काका खाकरून म्हणाला, कुठं काय पुरून बिरून ठेवलं असल तर ती बी एक पंचायतच बघा. काका कपाळ धरून बसून राहिले. कमी न होता एक एक चिंता निर्माण होऊ लागली. रात्र बरीच झाली तशी मंडळी उठून गेली. जावा पडा जावा आता, असं म्हणून जुगळ्या काकाही काठी टेकीत निघून गेला. वाड्याचा दरवाजा बंद झाला. सगळीकडे सामसूम झाली. काकांनीही पाठ अंथरुणावर लावली, पण त्यांचा डोळा मिटना झाला. मध्यानरात्र झाली, गस्त फिरून गेली, पण काकांना झोप लागेना. पहाटेचा कोंबडा आरवलं तसं ते उठून बाहेर आले. तरटवल्या डोळ्यांनी उगीचच येरझारा घालीत राहिले. मनाला चैन पडेना आणि वेळ जाईना म्हणून हातात तंबाखूची मिश्री घेऊन चोळत राहिले. चोळून चोळून मिश्री बारीक केली आणि दातावर बोट फिरवत ते जोंधळ्याच्या थप्पीकडं बघत बसले. दिवस उगून वर आला. माणसांची वर्दळ सुरू झाली. काठी टेकत येताळ महार आत आला. तक्क्याला टेकून बसलेला काका देसाईला मुजरा करून तो राशीन चेहऱ्यानं खाली बघत राहिला. वर न बघताच डोळ्यात पाणी आणून म्हणाला, मी रातचं आलो आणि आई गेल्याचं कळलं. रातचं येणार पण रातचं तरी कसं यावं? असं म्हणून तो खाली पायरीजवळ बसला. दोन पायांवर अवघडल्यागत बसून तो बोलू लागला, आई होत्या आम्हाला आधार होता बघा.
आधार होता तर? असं म्हणून काका त्याच्याकडे नजर रोखून बघत राहिले. येताळ खरोखरच गहिवरला होता. त्याच्या तोंडातनं शब्द फुटत नव्हता. वर बघवत नव्हतं. थोडा वेळ असाच गेला आणि धोतराची गाठ सोडत तो बोलू लागला. रविवारीच हे असं घडलं आणि त्या दिवशी मी म्हस घेऊन कोल्हापूरला गेलोय. तिथं इकली नाही म्हणून तसाच सोमवारी वडगावला गेलोय. पैसे संग घेऊन रातचं कसं निघणार? काल तिथनं निघालो, रातचं घरात आलो तर ही बातमी. असं बोलून त्यानं तोंडाला एक सुस्कारा सोडला आणि धोतराच्या गाठीत बांधलेल्या 10-10च्या 5 नोटा वरच्या पायरीवर ठेवल्या आणि म्हणाला, गुस्त्यात पोराच्या लग्नाला घेतलं होतं, देणारी माऊली आता गेली. असं म्हणून हात पसरून उभा राहिला. काकांनी पुढं वाकून नोटा हातात घेतल्या. एकात सोडून दोनदा मोजून बघितल्या आणि मुठीत नोट धरून ते म्हणाले, येताळा 50 आहेत. होय जी. बाकीचं र? येताळ येडबडला आणि वर मान करून म्हणाला. तसं काका म्हणाले, आणि काय फिरायचं जणू की? नाहीची मालक, येळान मिळालं होतं. आम्ही बैमानी कशी करू बरं? त्याच्याकडे न बघताच काका म्हणाले, आता कुणाला ठाऊक खरं ना खोटं. तुम्ही म्हणाल ते खरं. असं कसं बरं मालक? तसंच रे ते. तू आपण होऊन 50 तरी आणून दिलंस, पण बाकीच्यांचं काय? असं बोलता बोलता काका तापले आणि एक जाता साऱ्यांना शिव्या देऊ लागले. आलाय तुमच्या आई गेल्याचं दुःख होतंय र तुम्हाला. बरं कळवाळा येतोय की र.
तर मित्रांनो, कावळा ही कथा आज येथे समाप्त झालेली आहे. पुढील कथेचा आनंद घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मी आता तुमचा इथे निरोप घेते. तुमचं प्रेम आणि लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.